नमस्कार शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीच्या एका नवीन अपडेटसह मी गजानन गायकवाड आपल्या सर्वांचं मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतोय. शेतकरी बांधवांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेली कर्जमाफी आणि त्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी केलेलं आंदोलन आणि त्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रामधून मिळालेला प्रतिसाद आणि हा प्रतिसाद बघता सरकारला बच्चू समोर गुडघे टेकावं लागलेले आहेत आणि त्यांनी एक बच्चू कडूंना एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी कर्जमाफीचा एक विशेषतः उल्लेख केलेला आहे. आता शेतकऱ्यांची खरंच कर्जमाफी होणार का आणि कर्जमाफी झाली तर कोणत्या शेतकऱ्यांना फायदा मिळणार आणि विशेषतः जे मंत्र्यांनी बच्चू कडू यांना पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये कर्जमाफीचा काय उल्लेख केलेला आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि कर्जमाफीच्या संपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, बच्चू कडू यांनी उपोषण केलं होतं आणि उपोषणाला महसूल मंत्री बावनकुळे असतील, उदय सामंत असतील, हे सर्वांनी भेटी दिल्यात आणि आज उदय सामंत यांनी भेट देते वेळेस एक सरकारमार्फत, शासनामार्फत एक पत्र आणलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करत आहोत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी याच्यावर बावनकुळे यांनी सांगितलं की जे कोणी शेतकरी इन्कम टॅक्स भरत असतील त्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार नाही, पण जे काही शेतकरी थकीत असतील त्यांना आम्ही कर्जमाफीचा लाभ देऊ. त्यासाठी एक समिती गठीत करू आणि ती समिती गठीत केल्याच्या नंतर समिती जो काही अहवाल देईल त्या अहवालाच्या आधारे आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, असं आश्वासन बावनकुळे यांनी दिलं होतं. आणि आज उदय सामंत यांनी शासनामार्फत एक पत्र बच्चू कडूंच्या सुपूर्त केलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेले आहेत की बच्चू कडूंच्या जवळपास 25 मागण्या होत्या, त्याच्यापैकी 20 मागण्या ह्या मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि 20 मागण्यापैकी एक कर्जमाफीची मागणी ही विशेषतः त्याच्यामध्ये होती आणि ती कर्जमाफीची मागणी. तर मित्रांनो, हे पत्र सरकारने शासनामार्फत बच्चू कडू यांना दिलेलं आहे. ते बघू शकता, प्रति मान्य श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा माजी आमदार यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे आणि या पत्राचा दिनांक 14/6/2025 रोजीच हे पत्र काढण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये बघू शकता, त्याने लिहिले की महोदय, आपल्याला निवेदनाच्या अनुषंगाने मी खालीलप्रमाणे आश्वासन देत आहे. त्याच्यामध्ये सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे 1 नंबरची मागणी बघू शकता, शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल तथा थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप करण्यासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. त्याच्यानंतर 2, दिव्यांगांच्या मानधनवाढीबाबत 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यावर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन मागण्या निकाली काढल्या जातील, असं पत्र चंद्रशेखर प्रभावती कृष्णाराव बावनकुळे, मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अमरावती जिल्हा यांच्यामार्फत देण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये जो शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. त्याच्यासाठी 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्याच्या नंतर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल तथा जे काही थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुली आहेत त्या थांबवण्यात येतील व नवीन कर्ज वाटप करण्यात येईल, असं या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. आणि याच्यामध्ये बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे की जर लवकरात लवकर कर्जमाफी नाही झाली तर परत एकदा 2 ऑक्टोबरला आंदोलन करण्यात येईल. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट आणि कर्जमाफीच्या प्रत्येक हालचालीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.